हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 जानेवारी, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी. तसेच या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. तर या मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते आणि त्यामध्ये भोगी हा दिवस खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्याचे कारण म्हणजे सूर्य हा या दिवसामध्ये दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होत असते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेल्या पुण्य, दान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतात. भोगी हा दिवस आपल्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, अडचणी दूर करण्याचा दिवस मानला जातो. तर भोगीच्या दिवशी सगळ्या भाज्या एकत्र करून त्यांची मिक्स भाजी केली जाते. तसेच बाजरीच्या भाकरीला तीळ लावून भाकरी थापली जाते. तर या बाजरीच्या भाकरीचा आणि मिक्स भाजीचा नैवेद्य हा देवांना दाखवला जातो आणि यानंतर ही भोगीची भाजी आणि भाकरी खाल्ली जाते. तर या भोगीच्या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवांनी आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केली जाते. तर पीक वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण फक्त या ठिकाणी लावा एक दिवा. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि यानंतर या दिव्याचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा हा लावला जातो. देवाजवळ दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. ज्योतिषशास्त्रानुसार घरात दररोज दिवा लावला गेला पाहिजे. पूजा करताना देवासमोर दिवा लावावाच. मात्र पुराणामध्ये या दिव्यांचे काही उपाय सुद्धा सांगितले जातात आणि हे उपाय जर आपण विशिष्ट तिथींवरती केले तर त्या दिवसांचं महत्वही आपल्याला प्राप्त होतं, ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते.
पैशांच्या समस्या या दूर होतात. घरात एखादं अडलेलं काम असेल तर ते सुद्धा पूर्ण होतं. आणि म्हणूनच आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे आणि म्हणून उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये हा एक दिवा लावायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि त्यामुळे पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि जर असा एक दिवा आपण आपल्या घरामध्ये लावला तर साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि सोबतच या दिवसाचं महत्त्व सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैशांच्या प्राप्तीमध्ये कोणतीही अडचण तुम्हाला येत असेल, तसेच तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, गरिबी आणि दरिद्री संपायचं नाव घेत नसेल, कुटुंबामध्ये तुमच्या सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वादविवाद होत असतील तर हा एक दिवा उद्याच्या दिवशी लावायचा आहे. आता हा दिवा कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे तर हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. आता जर तुम्ही हा दिवा उद्या सकाळी लावणार असाल तर तो तुम्हाला सकाळी 9:30च्या आधी लावायचा आहे. हा एक दिवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायचा आहे, कारण ही जी वेळ असते तर ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी एकदा तरी येत असते आणि म्हणूनच 9:30च्या आधी हा दिवा तुम्हाला घरामध्ये तुमच्या लावायचा आहे. जर तुम्हाला सकाळी उद्या शक्य नाही झालं तर तुम्ही सायंकाळी 6 नंतर ते 9:30 वाजेपर्यंत दिवा हा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण या ज्या दोन्ही वेळा असतात तर त्या अत्यंत शुभ मानल्या जातात आणि त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा आपण उद्या लावणार आहोत तर त्या आधी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि अवश्य तुम्हाला पांढरे तीळ हळद टाकून स्नान करायचं आहे. त्यामुळे आपले मागचे सगळे वाईट भोग जे आहे तर ते नष्ट होतात. या दिवशी आपण तिळाचे स्नान जे आहे तर ते अवश्य करावं. तर या दिवशी सर्वांनी आपले केस सुद्धा धुवायचे आहेत, म्हणजेच डोक्यावरनं पाणी घ्यायचं आहे आणि या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं जातं, म्हणून तुम्हाला उद्या सर्वांना आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. उद्याच्या दिवशी न चुकता सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना त्यामध्ये तुम्हाला पांढरे तीळ आणि थोडंसं लाल चंदन टाकून तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम श्री सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः असा तुम्ही मंत्राचा जप करू शकता. तर या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य देणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या जीवनातील सगळ्या वाईट अडचणी ज्या आहेत तर त्या संपून जातात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर त्यामुळे प्रत्येकाने द्या किंवा घरातल्या एखाद्या सदस्याने दिलं तरीही चालेल. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपण आपल्या देवघरामध्येच करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावत असता तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे. पिवळा रंग या दिव्याला त्यामुळे येईल. तर कणकेच्या तुम्हाला 7 मुखी दिवा जो आहे तर तो बनवायचा आहे.
सात मुखी दिवा म्हणजेच काय, तर सात दिशेला सात वाती तुम्हाला लावायच्या आहेत. त्यामुळे सात मुखी हा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये हळदी कुंकू पाणी मिक्स करून एक छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये 4 डॉट्स आणि साईडच्या 2 लाईन्स तुम्हाला अवश्य द्यायच्या आहेत. त्यानंतर स्वस्तिकावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा सात मुखी दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे, पण जर तुमच्याकडे तूप नसेल, म्हणजे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं तूप घालू शकता. पण म्हशीचं तूप तुम्ही वापरणार असाल तर त्यामध्ये हळद घाला, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य राखलं जातं. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करत आहोत आणि माता लक्ष्मीला तूप हे अत्यंत प्रिय आहे. तर या तुपाच्या वासाने ती आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहते. यानंतर काय करायचं आहे, या दिव्यामध्ये आपल्याला 7 वाती घालायच्या आहेत. 7 दिशेला आपल्याला 7 वाती लावायच्या आहेत आणि यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दिव्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. देवघरामध्ये आसन टाकायचं आहे बसण्यासाठी. आपल्या हाताची जी मूठ आहे तर ती घट्ट बंद करायची आहे आणि त्यानंतर जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो या मंत्राचा तुम्हाला 21 वेळेला जप करायचा आहे. ओम ह्रीं श्रीं क्लीं महालक्ष्मी नमः हा मंत्र सुद्धा तुम्ही 21 वेळेला म्हणू शकता किंवा इतर कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो तुम्हाला 21 वेळेला म्हणायचा आहे. यानंतर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील तर त्या पूर्ण होण्यासाठी, ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. यानंतर हे पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक असतात आणि या दिवशी जर आपण असा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरातील दारिद्र्य हे 100% दूर होतं. लक्ष्मी आपल्या घरामध्ये नेहमी प्रसन्न राहते आणि म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. त्याखालचे तांदूळ तुम्हाला आणि हा दिवा तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या तो दिवा खाऊन जातील. जेव्हा आपण हा दिवा आपण आपल्या या मोठ्या झाडाखाली ठेवतो आणि एखादे पक्षी कीटक खातात तेव्हा आपल्या हातनं एक प्रकारचं दान सुद्धा होत असतं आणि संक्रांतीला दान हे अवश्य केलं जातं. तर या दान दुपटीने फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच हा एक उपाय तुम्ही आपल्या घरामध्ये उद्या सकाळी किंवा संध्याकाळी अवश्य करा. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल तर तो दूर होण्यासाठी तुम्हाला या वृक्षाला प्रार्थना करायची आहे, कारण या वृक्षामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो आणि जर आपण पौर्णिमेला हा उपाय केला तर आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा त्रास हा नष्ट होतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.